Rahaupdatenews.
वर्षा निवासस्थानी श्री गणरायाची प्रतिष्ठापना. राज्यातील जनतेला सुख समृद्धी मिळू दे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे गणरायाला साकडे. गणेशोत्सवानिमित्त आज वर्षा या शासकीय निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक श्री गणरायाची विधिवत पूजा करून प्रतिष्ठापना केली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी राज्यातील जनतेला सुख समृद्धी मिळू दे अशी प्रार्थना केली. दरवर्षीप्रमाणे यंदाही मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी गणरायाचे आगमन झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी सौ लता शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, स्नुषा सौ वृषाली शिंदे, नातू कुमार रुद्रांश यावेळी उपस्थित होते. राज्य शासनाने अनेक चांगल्या सामाजिक योजना सुरू केल्या आहेत. देशपातळीवर त्यांचं कौतुक होत आहे. शेतकरी, युवक, महिला सर्वच स्तरातील घटकांचा विचार करून शासन सगळ्यांना सक्षम करण्यासाठी पाठबळ देत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सारखी योजना म्हणजे राज्यातल्या भगिनींच्या आयुष्यात क्रांती आणणारी योजना ठरत आहे. या बहिणींचे आशीर्वादही आम्हाला मिळत आहेत. परदेशी गुंतवणूक राज्यात मोठ्या प्रमाणावर येत आहे. देशाच्या 5 ट्रिलियन डॉलर्स अर्थव्यवस्थेत महाराष्ट्राचा 1 ट्रिलियन डॉलर्सचा वाटा असणार आहे. श्री गणेशाच्या कृपेनं आम्ही राज्यातल्या गोरगरीब, दुर्बल आणि गरजू लोकांसाठी आणखीही चांगल्या योजना आणून त्यांची अंमलबजावणी करू, असेही यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.